केंद्रीय मंत्री झाल्यानंतर रक्षा खडसे यांनी पहिल्यांदाच संतनगरी शेगावमध्ये पोहोचून गजानन महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळेला प्रसारमाध्यमांशी रक्षा खडसे यांनी संवाद साधला. यावेळेला बोलताना त्यांनी विविध विषयांवरती त्यांची भूमिका स्पष्ट केली. याच वेळेला गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे या दोन नेत्यांमधल्या संघर्षाबाबत त्यांना विचारणा झाली, तेव्हा या दोन्ही नेत्यांनी आता आरोप प्रत्यारोप थांबवून जळगावच्या विकासासाठी एकत्र यायला पाहिजे अशी अपेक्षा रक्षा खडसे यांनी व्यक्त केली. ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांचा भाजप प्रवेश हा गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेला आहे. हा भाजप प्रवेश कधी होणार यावर मार्मिक भाष्य करताना रक्षा खडसे यांनी खडसे आणि महाजन जर एकत्र आले आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद त्यांना मिळाला तर हा लवकरच तुम्हाला खडसेंचा भाजप प्रवेश दिसून येईल असा विश्वास व्यक्त केला. काय म्हणाल्यात रक्षा खडसे, ऐकूया.
आज संपूर्ण परिवारासोबत आणि अनेक कार्यकर्त्यांनी इथे महाराजांकडे विनंती केली होती की आदर म्हणजे मला खासदारकीचं तिकीट मिळाल्यापासून निवडून आलं पाहिजे, त्यासाठी इथे प्रार्थना केलेली होती आणि त्याच अनुषंगाने आज सहपरिवार आणि कार्यकर्त्यांसोबत मी आज इथे दर्शनासाठी महाराजांच्या आलेली होती. आज महाराजांचे दर्शन घेतले, आशीर्वाद घेतले, कारण की आता उद्या परवापासनं दिल्लीमध्ये सगळं मंत्रिमंडळाचं माझं काम सुरू होणार आहे. तर नक्कीच आशा आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये चांगलं काम ह्या देशाच्या सेवेसाठी माझ्या हातून घडेल, कारण की खूप मोठी जबाबदारी आदरणीय मोदी साहेबांनी पक्षाने माझ्यावर आता सोपवलेली आहे. मागचे दहा वर्ष खासदार म्हणून काम केलं, पण आता एक पाऊल पुढे जाऊन मला काम करायचं आहे. तर निश्चितच आपल्या देशातल्या युवकांसाठी, या देशाच्या विकासासाठी जास्तीत जास्त काम करायचा मी प्रयत्न करेन.
गुलाबराव पाटलांनी आपल्यावर पुन्हा एक जबाबदारी टाकली. खडसे साहेब आणि महाजनांचं लवकरच भेट रक्षा खडसे या घडवून देतील असं सांगितलं.
नक्कीच बघा, आधीचपासनं प्रयत्न राहिलेलेच आहे आणि वरिष्ठांचे सुद्धा साथ राहिली, आशीर्वाद राहिले, तर नक्कीच हे दोघं नेते एकत्र होऊन चांगलं काम करतील पक्षासाठी.
आता एक शेवटचा प्रश्न, प्रीतम मुंडे यांनी आता ट्विट केलेला आहे की आपली दोस्ती तुटायची नाही. काय?
नाही, ती बघा, आमची मैत्रीण ही राजकारणाच्या पलीकडे आहे. जसं मुंडे साहेब आणि खडसे साहेबांच्या बद्दल सगळ्या राज्याला माहीत आहे, तसंच आम्ही दोघी जणी खासदार दोन हजार चौदाला झालो आणि प्रीतमताई सोबत नेहमी दहा वर्ष मी काम केलेलं आहे. आणि आज परिस्थिती काही असो, पण तरी राजकारणाच्या पलीकडे जाऊन आमची मैत्रीण आहे आणि ती तशीच कायम राहील.